नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश ईश्वरीला घरी नेण्याचा प्रयत्न करत असतो. पण मात्र ईश्वरी राकेशला स्पष्टपणे सांगते की तुमच्या लेखे जर माझ्या बोलण्याला थोडी जरी किंमत असेल ना तर तुम्ही मला घरी येण्याचा आग्रह करणार नाही. अहो राकेशजी, तुम्ही बघताय ना की दोन दिवस टी व्हीवरती काय तमाशा सुरू आहे आणि त्यात मी तुमच्या घरी राहायला आले की लोक काय काय बोलतील. पण मात्र राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी, तुम्ही लोकांचं काय घेऊन बसलाय, ते बोलणारच आहे, तुम्ही त्यांच्याकडे नका लक्ष देऊ. पण मात्र ईश्वरी म्हणत असते, राकेशजी प्लीज मला जाऊ द्या, तुम्ही नाही लढू शकत माझ्यासाठी, ही लढाई माझी मलाच लढावी लागणार आहे. ईश्वरी आता राकेशच्या हातामधनं बॅग घेते, पण मात्र राकेशला काही करून ईश्वरीला त्याच्या घरी न्यायचंच असतं. ईश्वरीच्या बोलण्यामुळे राकेशसुद्धा आता शांत होतो आणि ईश्वरी आता रडतच लगेच तिकडनं निघून जाते. राकेश आता म्हणत असतो, ईश्वरीजी मला खरंच खूप वाईट वाटतंय, जरा ऐका ना माझं. पण मात्र राकेश मागणं हसत असतो आणि ईश्वरीला टाटा बाय बाय सुद्धा करत असतो. आता ईश्वरी एकटी पडली आहे ते राकेशला पाहता खूप आनंद होत असतो. राकेश स्वतःशी विचार करत म्हणतो की माझी इंदोरी जिलेबी एकटी पडली आहे, अरे वा, आता माझ्यासाठी आणखीनच सोपं झालंय. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णवने बाहेर सगळ्यांना बोलवून घेतलेलं असतं आणि हॉलमध्ये असताना आता वल्लरी विचारते की अर्णवला काय सांगायचं असेल. आकाश म्हणतो त्याला काय सांगायचंय तो सांगेल ना, थोडा पेशन्स ठेव. तेवढ्यात लगेच आता अर्णव येतो. अंजली विचारते काय रे अर्णव, तुला काय सांगायचंय? अर्णव म्हणतो मी एक डिसिजन घेतलाय आणि त्या बाबतीतच मला बोलायचंय. आता अंजली विचारते कसला डिसिजन? पण मात्र तेवढ्यात लगेच लावण्या तिथे येते आणि अर्णवची काळजी करत म्हणते की यार तू ठीक आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना? मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की I am okay, don't worry, बरं झालं तू आलीस, तुझ्याशी सुद्धा मला बोलायचं होतं. लावण्या विचारते कशाबद्दल, पण अर्णव म्हणतो की मी सांगतो. अर्णव आता म्हणतो हे जे काही घडलंय त्याच्या बाबतीत मी एक प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं ठरवलंय. हे पाहता तर लावण्या आश्चर्याने अर्णवकडे पाहत असते. मग याच्यावरती आता अर्णव सांगत असतो, आपण जोपर्यंत मीडियामध्ये स्वतःहून स्टेटमेंट देत नाही ना तोपर्यंत ते ट्रायल बंद नाही होणार, लोक वाटेल तसं बोलत राहतील. मग लावण्या म्हणत असते अरे पण ते डिरेक्टली ए आर तुझ्याबद्दल नाहीच बोलत आहेत आणि प्रेस कॉन्फरन्सवर घेतल्यानंतर ते तुझ्याबद्दल बोलणार नाही असं वाटतंय का तुला? आणि तसंही मीडिया ट्रायल त्या मुलीची सुरू आहे, आपण स्टेटमेंट द्यायची काहीही गरज नाही आहे. मग याच्यावरती अर्णव सांगतो लावण्या ती मुलगी आपली एम्प्लॉई आहे. पण मात्र लावण्या म्हणत असते काही जरी असलं तरीसुद्धा आपण थोडे दिवस गप्प बसायला हवं. पण मात्र अर्णव सांगतो की मी काय गप्प नाही बसणार, मी याच्यावरती लवकरच ॲक्शन घेणार आहे, म्हणजे ज्याने कुणी केलंय ना त्याला मी लवकरच शोधून काढणार आणि ते सुद्धा पर्सनली. आता हे ऐकल्यानंतर वल्लरी आणि लावण्या दोघीही घाबरून जातात.
मग याच्यावरती आता अर्णव सांगत असतो, हे सगळं we plan होतं, व्यवस्थित प्लॅन करून सगळं घडवून आणलंय. आता उरतात फक्त दोनच प्रश्न, हे कोणी का केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी केलं. अर्णवच्या बोलण्यानंतर तर लावण्या घाबरतच असते. आजी अर्णवला सांगत असते, अर्णव तू प्रेस कॉन्फरन्स घे, पण मात्र या सगळ्याच्या मुळाशी जाण्याच्या फंद्यात पडू नकोस. पोलिसांचं काम आहे ते ते करतील. आता त्याच्यानंतर अंजली सांगत असते, आणि आधीच तुझ्या डोक्याला व्याप काही कमी आहे का? मग त्याच्यानंतर अर्णव म्हणत असतो, हे बघ ताई, पोलीस इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट होण्याची वाट बघण्यामध्ये काहीच पॉईंट नाहीये. तुम्हाला माहिती आहे का ही कुठल्या लेवलची कॉन्फरन्स आहे? एवढी सिरियस गोष्ट घडली आहे आणि मी काय शांत नाही बसणार, मी हे सगळं शोधून काढणारच. मग याच्यानंतर लावण्या तर पूर्ण घाबरत असते आणि अडखळत अडखळत अर्णवला विचारते, म्हणजे तू नेमकं काय करणार आहेस? अर्णव म्हणतो, ज्या लोकांना मी बघितलंय ना त्या लोकांना मी शोधून काढणार आहे. लावण्या म्हणते, अरे एवढ्या मोठ्या कंपनीचा सी ई ओ आहे तू आणि तू हे सगळं स्वतः कुठे करत बसणार आहे? आणि मुळात म्हणायचं म्हणजे तुझ्याकडे एवढा वेळ तरी आहे का? आणि एवढ्या मोठ्या मुंबईमध्ये तू कुठे आणि कधी शोधणार आहेस? मामासुद्धा म्हणत असतात की अरे हे काम तुझं नाहीये. पण मात्र अर्णव म्हणतो की मामा हे काम माझंच आहे आणि हे काम मलाच करायचं आहे. ते मला ट्रकमध्ये घेऊन गेले होते, तो ट्रक तर मी शोधू शकतो ना. आणि ज्या बोटीमध्ये आम्हाला ठेवलं होतं ती बोट कोणाची आहे, ती कोणी ॲड केली हे सुद्धा मी ट्रेस करू शकतो आणि मला नक्कीच काहीतरी सापडेल. आता हे सगळं पाहता वल्लरी स्वतःशी विचार करत म्हणते की हा तर पेटूनच उठलाय, हा जर आपल्यापर्यंत पोहोचला तर. मग त्याच्यानंतर लावण्या आता म्हणते की यार मी सुद्धा येते तुझ्यासोबत. आणि त्याच्यानंतर अर्णव आणि लावण्या दोघेही तिकडनं निघून जातात. इकडे आजी अंजली यांना तर हे काय चाललंय काहीच समजत नसतं. आता वल्लरी स्वतःशी विचार करत म्हणते की या अर्णवला काहीच कळायला नको, या बावळट लावण्यासोबत मी सुद्धा अडकेल. त्यानंतर आता इकडे लावण्या आणि अर्णव रात्री गाडीतनं चाललेले असताना अर्णव सांगत असतो, तो ट्रक ट्रेस नाही होतोय, कोणीतरी हे सगळं मुद्दाम केलंय. लावण्या सुद्धा म्हणते की हो मला सुद्धा तसंच वाटतंय. मगाशी तू पोलीस स्टेशनला गेला होतास, तिथे काय झालं? म्हणजे तिथे असलेल्या वॉन्टेड लोकांच्या फोटोमध्ये तुझ्यावरती हल्ला केलेल्या लोकांचे फोटोज होते का? अर्णव सांगतो की नाही, त्या गुंडांपैकी कोणाचाच फोटो त्यांच्या रेकॉर्डमध्ये नव्हता. पण लावण्या, मी माझे प्रयत्न सोडणार नाहीये, याच्यामागे कोण आहे हे मी शोधून काढणारच. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बाहेर देवळाच्या पायरीवरती बसलेली असते आणि ईश्वरी रडतच विचार करत असते की ईशू हे सगळं काय चाललंय. एक परेशानी संपली की दुसरी परेशानी समोरून उभी राहतीये. पण काही जरी झालं तरी सुद्धा त्या भडतूचंदकडून आईबाबांचं लॉकेट परत घेतल्याशिवाय मी मुंबई सोडून कुठेच जाणार नाही. अगदीच जर वेळ आली तर मी मिठाई किंवा जिलेबी करून विकू शकते. तेवढ्यात तिथे मंदिरामध्ये आता राकेश असतो आणि राकेश ईश्वरीची सगळी गंमत पाहत असतो. ईश्वरी आता म्हणते, जर दुसरी नोकरी करावी लागली तर मी दुसरा जॉब करेल. पण ईशू तू दुसरा जॉब कसा करशील? आता त्या भडतूचंदला द्यायला एक लाख रुपये कुठून आणणार? ईशू तुला त्या भडतूचंद भांडा भांड्याचा आरडाओरडा सहन करत ही नोकरी तुला टिकवून ठेवावी लागणार आहे. असा धीर सोडून अजिबात नाही चालणार. त्यानंतर आता इकडे राकेश स्वतःशी विचार करत म्हणतो की बिचारी माझी इंदोरी जलेबी कशी एकटी पडली आहे. पण आत्ता जर तिने मागे बघितलं तर मी सांगेल ना की ईश्वरीजी मला तुमची खूप काळजी वाटत होती हो आणि म्हणूनच मी इथे आलो. ईश्वरी आता इकडे तिकडे पाहते आणि विचार करू लागते की इथे तर कोणीच नाहीये. गणूबाप्पा मी म्हणाले होते की मुंबईमध्ये मी एकटी राहून दाखवेल, पण आता इथे रस्त्यावरती कशी राहू? राकेश इकडे स्वतःशी म्हणतो, मगाशी मला टाळलंस पण आत्ता तुझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाहीये. आता मी मोठ्या मनाने तुला रूमवरती येण्याचं आमंत्रण देणार आहे आणि तू नाईलाजाने होच म्हणणार आणि मग मी अलगद तुला माझ्या जाळ्यामध्ये अडकवणार. अर्णव अर्णव लावण्या दोघेही मंदिरापासून चाललेच असतात, पण मात्र तेवढ्यात अर्णव आता ईश्वरीला पाहतो. अर्णवला प्रश्न पडतो की ही इथे काय करतीये. त्याच्यानंतर वरती राकेश सुद्धा असतो. राकेश इकडे ईश्वरीकडे यायलाच लागलेला असतो, पण मात्र तेवढ्यात अर्णव आता राकेशला सुद्धा पाहतो, पण अर्णव काय त्याला ओळखत नाही आणि अर्णव लगेच धावत धावत त्या माणसाला थांबवण्याचा प्रयत्न करू लागतो. त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा अर्णवकडे पाहत असते. अर्णव आता ओरडत विचारत असतो की स्टॉप, कोण आहे तिथे? आता त्याच्यानंतर लावण्य ईश्वरीचं सामान सुद्धा पाहते. इकडे अर्णव ईश्वरीकडे येतो आणि तिच्यावरती ओरडत म्हणतो की लक्ष कुठे आहे तुझं? मागे कोणीतरी उभं आहे, तुला दिसत नाही का? का संकटात सापडण्याचा तू मुद्दाम प्रयत्न करत असतेस? साधी अक्कल सुद्धा नाहीये का तुला? अर्णव म्हणतो मी ना बॉस आहे तुझा, बॉडीगार्ड नाहीये तुझा की सतत तुला संकटातून वाचवायला. आणि इतकीच जर तुला सतत संकटामध्ये सापडण्याची हौस असेल ना तर गुड लक. आता यापुढे मी तुला पाहिलं ना तरीसुद्धा मी तुला वाचवण्यासाठी येणार नाहीये, लक्षात ठेव. त्याच्यानंतर अर्णव तिकडनं निघून जाऊ लागतो, पण मात्र ईश्वरी अर्णवला म्हणते की सर मला घरातून बाहेर काढून टाकलंय. हे ऐकल्यानंतर तर अर्णवला सुद्धा धक्का बसतो आणि अर्णव सुद्धा शांतपणे ईश्वरीकडे पाहू लागतो. आता अर्णवला त्याच्या बाबतीत घडलेला प्रकार आठवतो. अर्णव आणि अंजली यांच्या दोघांना सुद्धा असंच घराबाहेर हकललं होतं आणि अर्णवला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते की मला माहिती आहे सर की एकट्या मुलीने असं बाहेर फिरायचं नसतं म्हणून. सर मी मुंबईमध्ये माझ्या आत्याच्या घरी राहते. आणि ईश्वरी घडलेला सगळा प्रकार आता इकडे अर्णवला सांगते. लावण्य आणि अर्णव दोघेही शांतपणे ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकतात. म्हणजेच आता जयूने कशा पद्धतीने ईश्वरीला बाहेर हकललं हे सगळं काही ईश्वरी अर्णवला सांगते. इकडे दुसरीकडे ईश्वरी अर्णवला म्हणते की सर तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात पडू नका. पण मग त्याच्यानंतर आता लावण्यसुद्धा म्हणून शी is right, ती बरोबर बोलतीये, हा तिचा पर्सनल मॅटर आहे, ती आणि तिच्या घरचे काय ते बघून घेतील, आपण इथनं निघूयात. मग त्याच्यानंतर लावण्य जाऊ लागते, पण अर्णव म्हणतो की लावण्य शांत बस, माझे माझे निर्णय मी स्वतः घेतो. इतर वेळेस तू खूप बोलतेस, पण जिथे गरज आहे तिथे बोलली असती ना आज तर बरं झालं असतं आणि ही वेळ तुझ्यावरती आलीच नसती. अर्णवला काय करावं काहीच समजत नाही. अर्णव आता याच्यावरती विचार करू लागतो. अर्णव ईश्वरीला गाडीत बसायला सांगत असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की नाही सर, मदतीचं ओझं नाही होत पण उपकारांचं नक्कीच होतं. आता त्याच्यानंतर ईश्वरीचं हे बोलणं पाहता अर्णव लगेच ईश्वरीची बॅग घेतो. ईश्वरी विचारते की काय करताय सर? याच्यावरती अर्णव सांगतो की मदत करतोय. अर्णव आता डायरेक्ट ईश्वरीचा हात पकडतो आणि ईश्वरीला गाडीत बसायला सांगतो. हे सगळं पाहता तर लावण्या आश्चर्यानेच अर्णवकडे पाहत असते. ईश्वरीला गाडीत बसवतो आणि त्याच्यानंतर लावण्या मागे बसते, पण मात्र लावण्या खूपच रागाने आता ईश्वरीकडे पाहत असते. अर्णव आता गाडीत बसतो आणि ते तिघेही तिकडनं निघून जातात. अर्णव, ईश्वरी, लावण्या ही तिघेही गाडीमध्ये असतात. लावण्याच्या तळपायाची आग पूर्ण मस्तकातच गेलेली असते. हा सगळा प्रकार पाहता ती भयंकर चिडलेली असते. ईश्वरी मात्र रडत असते. अर्णव ईश्वरीच्या घरी गाडी घेत असतो. इकडे दुसरीकडे आजी, अंजली, मामा हे तिघेही टेबलवरती बसलेले असतात. मग आजी म्हणत असते, अर्णवने हे आपल्या पद्धतीने सोडवायचं ठरवलंय खरी, पण मात्र याच्यातून आणखी काही उद्भवायला नको. तेवढ्यात तिथे बाजूला लावण्य असते आणि लावण्या ते सगळं चोरून चोरून बोलणं ऐकत असते. अंजली रागात म्हणत असते की ईश्वरीबरोबर असं वागणाऱ्या व्यक्तीपर्यंत अर्णवने पोहोचायलाच पाहिजे आणि ती जर व्यक्ती माझ्यासमोर आली तर मी काय करेल हे मी सांगता देखील येत नाही. मामा आता इकडे म्हणत असतात की हे सगळं इन्व्हिटेशन अर्णवने आपल्या हातामध्ये घेतलंय हे म्हटल्यानंतर अर्णव त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार नक्की. आता हे सगळं वल्लरी ऐकते आणि वल्लरीने हे सगळं ऐकल्यानंतर तिला मोठा धक्काच बसतो. आजी म्हणत असते आपला अर्णव हट्टी आहे आणि एकदा जर त्याने एखादी गोष्ट ठरवली की ती ठरवली. मामासुद्धा म्हणत असतात की आई लवकरात लवकर या सगळ्या प्रकरणाचा छडा लागायलाच हवा. लावण्या आता स्वतःशी विचार करत म्हणते की अर्णवला माझ्यापर्यंत पोहोचायला काय वेळ नाही लागणार. आता त्याच्यानंतर अर्णव दरवाजा वाजवतो. जयू इकडे दरवाजा उघडते आणि तेवढ्यात लगेच ईश्वरीसुद्धा समोर येते. जयू नम्रता दोघीही आश्चर्याने अर्णवकडे पाहत असतात. ईश्वरीला पाहता जयू तिच्याकडे सुद्धा रागारागातच पाहायला लागते. ईश्वरीला पाहता तर नम्रताला खूप छान वाटतं. जयू इकडे ईश्वरीला म्हणते, तुला काय वाटलं यांना बरोबर घेऊन आलीस म्हणजे काय मी तुला घरात घेईल? मग याच्यावरती अर्णव म्हणतो की ती मला नाही, मी तिला घेऊन आलोय आणि तुम्हाला तिला घरामध्ये घ्यावंच लागेल. जयू इकडे अर्णवला म्हणते की हे घर माझं आहे, मी ठरवणार या घरामध्ये कोणाला ठेवायचं आणि कोणाला घालवायचं आणि आधीच तुमच्यामुळे आमची खूप मोठी बदनामी झाली आहे. मग त्याच्यानंतर अर्णव इकडे जयूला म्हणतो की मी जरा आतमध्ये येऊ का, दोन मिनिटं बोलायचं का प्लीज. जयू अर्णवला आतमध्ये यायला सांगते आणि जयू हे सुद्धा सांगते की फक्त तुम्ही आतमध्ये यायचं आणि ईश्वरीला आतमध्ये येण्यापासून नकार देते. अर्णव आतमध्ये येतो. जयू त्याला बसायला सांगते पण अर्णव नको म्हणतो. अर्णव आता सांगू लाग, रस्त्याने एकट्याने फिरत असताना तिच्यासोबत जर काही घडलं तर तुमची बदनामी नाही होणार का? त्यात तिचे आई वडील इंदोरमध्ये असतात, म्हणजे ती तुमची रिस्पॉन्सिबिलिटी बरोबर ना? मग याच्यानंतर जयू अर्णवला म्हणते हिच्या एकटीचं माझ्यासमोर काही चाललं नाही ना म्हणून ती तुम्हाला घेऊन आली आणि मुळात म्हणायचं म्हणजे आमच्या घरच्या भांडणामध्ये तुम्हाला पडायची गरज नाहीये. मग याच्यावरती अर्णव म्हणतो की मी तुमच्या घरच्या भांडणामध्ये पडतच नाहीये, मला इथे तुमच्याशी अजिबात वाद नाही घालायचा, मला तशी इच्छाही नाहीये आणि मला वेळसुद्धा नाहीये. पण वन मोर थिंग की मला कुठलीही गोष्ट परत परत रिपीट करायला नाही आवडत. ते सगळं टी व्हीमध्ये जे दाखवलं जातंय ते सगळं खोटं आहे. तुमच्या भाचीची याच्यामध्ये काहीही चुकी नाहीये, सो प्लीज तिला घरामध्ये घ्या. तिची आत्या म्हणून नाही तर एक स्त्री म्हणून तिच्याबरोबर जे काय घडलंय ना त्याचा विचार करा. अर्णव राजे शिर्केला रिक्वेस्ट करण्याची गरज आणि सवय दोन्हीही नाहीये, पण प्लीज मी रिक्वेस्ट करतोय की घरात घ्या तिला. अर्णव अशी रिक्वेस्ट करतोय ते पाहता जयूला सुद्धा यापुढे काहीच बोलता येत नाही आणि ईश्वरीला घरात घेण्यासाठी होकार करते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता घरामध्ये येते आणि अर्णवचं हे सगळं बोलणं पाहता ईश्वरीला खूप छान वाटत असतं. त्याच्यानंतर अर्णव आता ईश्वरीच्या जवळनं लगेच निघून जातो. आता ईश्वरीला पुढे काही बोलायचं अर्णव चान्स देखील देत नाही आणि तो लगेच जातो. ईश्वरी आता स्वतःशी विचार करत म्हणते, सर एवढ्या दिवसामध्ये पहिल्यांदा तुमच्याबद्दल आदर वाटला. त्याच्यानंतर ईश्वरी आतमध्ये जयूच्या समोर येते आणि जयू रागातच लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे नम्रता ईश्वरीला म्हणते की ईशू तू ठीक आहेस ना? ईश्वरी आता रडत असते आणि लगेच रडतच नम्रताच्या गळ्यात पडते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जयू ईश्वरीला म्हणत असते, हे सगळं कोणी केलंय जोपर्यंत समोर येत नाही ना तोपर्यंत माझ्या नजरेमध्ये जोशी दोषी तूच आहेस. आता आणखीन एक गोष्ट, अर्णव राजे शिर्केच्या ऑफिसमध्ये काम नाही करायचं. इकडे दुसरीकडे आता अर्णव इकडे लावण्यावरती ओरडत म्हणतो की उद्यापासून ऑफिसमध्ये येणं बंद कर. लावण्या पुढे बोलणार तेवढ्यात अर्णव म्हणतो की प्लीज वेस्टिंग my time, माझा टाईम वेस्ट नको करू, प्लीज निघ. आता त्याच्यानंतर वल्लरी आणि लावण्या दोघी भेटल्यानंतर वल्लरी लावण्याला म्हणते की हे सगळं त्या ईश्वरी देसाईमुळे घडतंय, तिचा काटा काढण्यासाठी आपल्याला दुसरा मार्ग शोधावाच लागेल. आणि लावण्याने आधीच मार्ग शोधलेला असतो. त्याच्यानंतर आता सगळे मीडियावाले ईश्वरीच्या घरी आलेले असतात आणि ते ईश्वरीला नको नको ते प्रश्न विचारत म्हणत असतात की किती पैसे मिळाले तुम्हाला अर्णव राजे शिर्के यांना किडनॅप करण्यासाठी. सगळे ईश्वरी देसाई हाय हाय असं म्हणत असतात. त्याच्यामुळे आता एक माणूस ईश्वरीच्या अंगावरती दगड फेकायला लागतो, पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे अर्णव येतो आणि अर्णव ईश्वरीचा तो दगड झेलतो, तिला लागू देत नाही. लावण्या आणि वल्लरी दोघी बाजूला उभी राहून ती सगळी गंमत पाहत असतात आणि अर्णव तिथे आला हे सुद्धा पाहतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.